हाय सर्वांना, आज आपण बनवत आहोत रव्यापासून आणि बटाट्यापासून एक झटपटीत चमचमीत असा नाश्ता. तर मुलांना काहीतरी वेगळं आणि चटपटीत खायचं असेल तर तुम्ही हा स्नॅक्स बनवू शकतात. अतिशय बनवायला सोपा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हालाही खूप रेसिपी आवडतील. दोन बनवणार आहोत एकाच मिश्रणापासून. तर चला आता बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा पेला रवा घेतलेला आहे आणि एक बटाटा किसून पाण्यामध्ये टाकून घेतला आहे, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. तर आपण आता फोडणी करूया. तर कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचे. दोन्ही चांगले फुलले की यामध्ये एक पेला पाणी टाकून घेतले. तर इथे मी अर्धा पेला रव्याला एक पेला पाणी टाकून घेतले. जाडा रवा असेल तर 1.5 पेला पाणी टाकलं तरीही चालेल. आता आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा तीळ टाकून घेऊयात, चवीनुसार मीठ टाकूया. पाणी हलकंसं गरम झालं की याच्यामध्ये आपण बटाटा किसून घेतलेला आहे तो पाण्यातून काढून पिळून आपण हा बटाटा याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर हलकासा बटाटा आपल्याला थोडासा त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवण्याची गरज नाही. पाण्याला उकळी यायला लागली याच्यामध्ये आपण रवा टाकून घेऊयात. तर एका हाताने रवा टाकायचा आणि एका हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये गोठळ्या होत नाहीत. आता याच्यामध्ये आपण एक चमचा मोठा चिली फ्लेक्स घेतले आणि अर्धा चमचा ओरगॅनो घेतले, म्हणजे अतिशय चटपटीत असा आपला स्नॅक्स बनतो. तर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आता हे याचा एक घट्टसर गोळा होईपर्यंत आपण मिक्स करून घेऊया. तर गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आणखीन तिखट हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरून हिरवी मिरचीसुद्धा फोडणीमध्ये टाकू शकता. तर अगदी झटपट असा हा नाश्ता तयार होतो. बनवायलाही खूप सोपा आहे आणि कोणाला समजणार नाही की आपण हा नाश्ता रवा आणि बटाट्यापासून बनवलेला आहे. तर आता हा रव्याचं मिश्रण घट्ट होत आले, गॅस बंद करूयात आणि याच्यावर झाकण ठेवून 5 मिनिट असंच ठेवूया. तर 5 मिनिटांनी चांगली याला वाफ बसलेली आहे आणि याचं मिश्रण छान घट्टसर होते. आता आपण हे ताटामध्ये एका काढून घेऊयात आणि थंड करून घेऊया. तर हे मिश्रण पसरट ताटामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे पटकन थंड होतं. असंच आपण आता हे 5 मिनिट ठेवूया, म्हणजे पटकन थंड होईल. तर हाताला सहन होईल असं हे मिश्रण झालं की आपण स्नॅक्स बनवायला घेऊयात. आता हाताला तेल लावून घेऊयात. तर कोमट मिश्रण असतानाच हे बनवायला घ्यायचं, म्हणजे पटपट याचा स्नॅक्स बनला जातो.
तर लिंबा एवढं आपण इथे मिश्रण घेतले आणि त्याला गोल करून असं चपटं करून घ्यायचे आणि याच्यामध्ये आपण आईस्क्रीमच्या स्टिक ठेवणार आहोत आणि त्याला सर्व बाजूने असं गोल गोल फिरवून याचं लॉलीपॉप बनवून घेणार आहोत. तर हे लॉलीपॉप बनवताना घट्ट असं व्यवस्थित मिश्रण बसायला हवं. तर देठाची साईड जी असते तीसुद्धा व्यवस्थित पॅक करून घ्यायची, म्हणजे तळताना निघणार नाही. तर अशा पद्धतीने आपण लॉलीपॉप बनवून घेतले. तर मी तुम्हाला आणखीन एक दाखवते. असं मिश्रण घेऊन थोडं चपटं करायचं आणि सर्व बाजूने गोल करून घ्यायचं. तर सिलेंडर शेप याला मी देऊन घेतलं आहे, सेम लॉलीपॉपसारखं करून घेतले. हे पहा, अशा पद्धतीने सर्व बाजूने दाबून घ्यायचं आणि हातामध्ये हे स्टिक पकडून पाहायची, पडणार तर नाही ना, असं व्यवस्थित बसलं आहे ना हे चेक करायचं. तर अशा पद्धतीने आपण सर्व हे लॉलीपॉप बनवून घेऊयात. तर अतिशय बनवायला सोपे आहेत. तर बाकीचे सुद्धा मी असे अर्धे बनवून घेतलेत. तर अर्ध मिश्रण आहे त्याचा आपण रोल करून घेणार आहोत. तर ह्या ज्या शेवया आहेत त्या आपण जी खीर बनवतो, दुधाची खीर शेवयांची, त्या ह्या शेवया आहेत भाजलेल्या. तर याला मी बारीक चुरून घेतलेलं आहे. आता आपण याचे सुद्धा रोल बनवून घेऊयात. तर इथे थोडंसं मिश्रण घ्यायचं, एक चमचा एवढं, आणि याला छोटे छोटे असे सिलेंडर शेपमध्ये रोल करून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही याचे कोणतेही याला आकार देऊ शकतात, गोल बॉल करू शकतात किंवा कोणता तुम्हाला आकार द्यायचा असेल तसेसुद्धा करून तुम्ही याला फोडणी देऊनसुद्धा खाऊ शकतात. तसेसुद्धा हा नाश्ता खूप छान लागतो. तर आता इथे आपण राहिलेल्या मिश्रणाचे सर्व असेच छोटे छोटे रोल करून घेऊयात. तर तुम्ही जर पाहिलंच आहे, आपण एकाच मिश्रणापासून दोन स्नॅक्स बनवतोय, तर झटपट असा दोन प्रकारचे वेगवेगळे नाश्ते आपले तयार होतात. तर राहिलेल्या पिठाचे सर्व मी असे रोल बनवून घेतलेत आणि लॉलीपॉप बनवून घेतलेत. तर हा जो शेवयांचा आपण भुगा करून घेतलाय बारीक, त्यामध्ये याचं कोटिंग आपण या रोलला करून घेणार आहोत. शेवयांचा बारीक भुगा केला की व्यवस्थित या रोलवरती लागला जातो. तुम्हाला आणखीन बारीक करायचं असेल तर आणखीन बारीक करा, म्हणजे व्यवस्थित याला कोटिंग होतं. आणि हलक्या हाताने असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं. हे पहा, सर्व बाजूनी व्यवस्थित कोटिंग झालेलं आहे. तर बाकीचे सुद्धा रोल आपण असेच कोटिंग करून घेऊयात. तर सर्वात अगोदर मी लॉलीपॉप तळून घेते. तर तळताना तेल चांगलं गरम झालेलं असावं. तेल चांगलं गरम झालेलं असेल तर हे लॉलीपॉप व्यवस्थित निघले जातात. बऱ्याच वेळेस असं होतं की रव्याचे आपण काही पदार्थ बनवतो तर ते तेलामध्ये पसरतात किंवा मग व्यवस्थित निघत नाहीत, कढईला चिटकून बसतात.
तर तेल चांगलं तापलेलं नसतं, त्याच्यामुळेच ते कढईला चिटकून बसतात, व्यवस्थित तळले जात नाहीत. तर आपण तेलामध्ये हे लॉलीपॉप सोडून घेतले की साईडने थोडंसं असं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित याचं कोटिंग होतं. आणि टाकल्या टाकल्या तेलामध्ये हे लॉलीपॉप लगेच पलटायची घाई करायची नाही. 30 ते 40 सेकंद याला व्यवस्थित एक साईडने कोटिंग होऊ द्यायचं व्यवस्थित वरचं, आणि हलकं चमच्याने पाहायचं की हे पलटी होतं आहे का, व्यवस्थित एक साईड खालची भाजली गेली आहे का, आणि नंतरच मग याला पलटी करून घ्यायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपण आता पलटी करून घेतले. अजिबात कढईला चिटकलेलं नाही आहे किंवा दोन्ही एकमेकाला चिटकलेले नाही आहेत. तळताना जरी एकमेकाला हे चिकटले तरी तळून झाल्यानंतर व्यवस्थित ते मोकळेसुद्धा होतात. पलटण्याची फक्त घाई करायची नाही, व्यवस्थित सर्व बाजूने छान याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर गॅस मिडियम करायचा, तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि हे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असे तळून घ्यायचे. तर एकदम कुरकुरीत असा हा नाश्ता होतो. मुलांना वेगळं काहीतरी म्हटलं की खूप मुलं खुश होतात. तर हे पहा, बाकीचे सुद्धा असेच हे लॉलीपॉप मी तळून घेणार आहेत. आणि लॉलीपॉप तळून झाल्यानंतर जे आपण शेवयांचे रोल बनवलेले आहेत ते तळून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण लॉलीपॉप तळून घेऊयात. तर इथे मी बाकीचे राहिलेले सर्व लॉलीपॉप ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेतलेत आणि त्याच्यानंतर हे शेवयांचे रोल तळून घेतलेत. तर शेवयांचा जो काही थोडा भुगा आहे तो तेलामध्ये जातो, त्यामुळे सगळ्यात शेवटी तळायचा आहे. आणि नंतर आपण ते गाळणीने तेल गाळूनसुद्धा वापरू शकतो. तर अशा प्रकारे आपण दोन इथे स्नॅक्स बनवलेले आहेत. तर अतिशय कुरकुरीत असा आपला झटपट नाश्ता तयार झालेला आहे. आपण नेहमीच कांदा भजी, बटाटा भजी, वडापाव अशा गोष्टी करत असतो. भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही अशा प्रकारचा वेगळा नाश्ता होणारा झटपट करू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.